नमस्कार, मी सुहास. प्राईम पॉइंटमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करतो. माझा आवाज थोडासा बसलाय, त्यामुळे तुम्ही सांभाळून घ्याल अशी मी आशा करतो. आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला मी हे स्पष्ट करू इच्छितो की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याप्रती माझ्या मनामध्ये आदरच आहे, पण हा व्हिडिओ आज मी एकनाथ शिंदेंच्यासाठीच करतो आहे. खरंच एकनाथ शिंदेंना पहलगामला जाण्याची गरज होती का? माझा पहिला प्रश्न आहे. पहलगामच्या भूमीवर जाऊन तिथे जे पर्यटक अडकलेले आहेत, या पर्यटकांना मीच तुमच्यातला एक कॉमन मॅन आहे, मी तुमच्या मदतीसाठी आलेलो आहे, हे श्रेय एकनाथ शिंदेंना घ्यायचं आहे म्हणून ते पहलगामला गेलेत का? म्हणजे आपली प्रतिमा ही मोठी करण्यासाठी ते पहलगामला पोचलेत का? राज्य सरकारनं गिरीश महाजनांना तिकडे पाठवलेलं असताना आपण स्वतःहून पहलगामला मदत कार्याला जावं हे योग्य ठरतं का? पहलगामच्या भूमीवर आत्ता नेमकं काय प्रसंग घडलाय, या भूमीवर आपण महाराष्ट्रातले आपले अंतर्गत वाद काय आहेत याचं दर्शन घडवणं हे कितपत योग्य ठरतं, असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये आहेत. आणि याच प्रश्नांचं उत्तर किंवा असं का घडलंय, एकनाथ शिंदेंना ही उठाठेव का करावीशी वाटली हे सांगण्यासाठीच हा व्हिडिओ मी करतोय. तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये सत्तावीस लोक मृत्युमुखी पडली आहेत. यातले सहा जण महाराष्ट्रातले, तीन जण डोंबिवलीतले, दोन जण पुण्यातले आणि एक जण पनवेलमधला आहे. अत्यंत शोकाकुल अशी सगळी महाराष्ट्रातली आता परिस्थिती आहे. वीसच्या वर लोक या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. अनेक पर्यटक हे पहलगाममध्ये अडकलेले आहेत, काश्मीरमध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, जे महाराष्ट्रातले आहेत त्यांना महाराष्ट्रात यायचं आहे, पण ट्रेनची सुविधा, फ्लाईटची सुविधा ही उपलब्ध होत नाही आहे. काही वेळेला विमानांची भाडी जास्त पडत आहेत. अशी सगळी स्थिती आहे किंवा असा सगळा एक केऑस आत्ता त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. अशा सगळ्या स्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय की जे महाराष्ट्रातले पर्यटक जे तिथे अडकलेले आहेत त्यांना विशेष विमानाची सोय करून महाराष्ट्रामध्ये आणलं जाणार आहे.
त्याच बरा त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले जे तिथले पर्यटक आहेत किंवा एकूण जे पर्यटक आहेत या पर्यटकांना धीर देण्यासाठी, त्यांच्या काही अडीअडचणी जर असतील तर त्या सोडवण्यासाठी, म्हणजे एकूणच सगळं जे कॉर्डिनेशन आहे हे करण्यासाठी महाराष्ट्र सरकारतर्फे मंत्री गिरीश महाजन यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहलगामला पाठवलं आहे. आपण दृश्यांमधनंही बघतोय, गिरीश महाजन तिकडे गेलेत, ते तिथं बैठका घेत आहेत. त्याचप्रमाणे विमानांची काय तिकिटांची व्यवस्था आहे, तिकीट दर सुद्धा कमी करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे तिथलं जे कॉर्डिनेशन आहे, कारण गर्दीच्या वेळेला प्रत्येक जण घाबरलेला आहे, प्रत्येकाला असं वाटतं की आपली सुटका इथनं पहिल्यांदा व्हावी, त्यामुळे एक नियोजनाची गरज असते. हे नियोजन तिथे गिरीश महाजन करतायत. अशा वेळेला एक दृश्य आपल्या समोर येतं, ते म्हणजे उपमुख्यमंत्री eknath shinde हे पहलगाममध्ये दाखल झाले. आता प्रश्न हा पडतो की एकनाथ शिंदेंना सरकारने पाठवलंय का? तर नाही, eknath shinde हे स्वतःहून तिकडे गेलेले आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या कार्यालयाकडनं हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की eknath shinde हे आपणहून पहलगाममध्ये गेलेत, लोकांच्या मदतीसाठी, त्यांना धीर देण्यासाठी eknath shinde तिथे पोहोचलेले आहेत. आता मुद्दा असा आहे की एकतर दोन दोन मंत्री हे पहलगाममध्ये जाण्याची गरज आहे का? जर तशी परिस्थिती असेल तर जाण्याला निश्चित विरोध नाही, पण तशी परिस्थिती आहे का? असे किती पर्यटक आहेत की ज्यांचं कॉर्डिनेशन करणं हे अवघड जाऊ शकतं. दुसरं, सरकारतर्फे जर पाठवलं गेलं नाही तर eknath shinde आपणहून का गेलेले आहेत? आता या प्रश्नाचं जेव्हा आपण उत्तर शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा असं दिसतं की एकनाथ शिंदेच्या मनामध्ये अजूनही ते मुख्यमंत्री असतानाची जी एक इमेज आहे की मी लोकांमध्ये जाऊन काम करतो, मी एक कॉमन मॅन बनून काम करतो, आणि ती इमेज काही अजून त्यांच्या डोक्यातनं जात नाही आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतःच हा निर्णय घेतला की आपण पहलगामला जावं आणि लोकांची मदत करावी. जायला विरोधही नाही आहे, पण मुद्दा असा आहे की eknath shinde हे उपमुख्यमंत्री आहेत, ते जाणार म्हणजे सिक्युरिटी आली. आता मुद्दा असा आहे की तिकडे ऑलरेडी गिरीश महाजन आहेत, तिकडे परिस्थिती वेगळी आहे, आत्ता तिथल्या पोलिसांवर ताण आहे. अशामध्ये जेव्हा प्रत्येक राज्याचा जर तिकडे मुख्यमंत्री किंवा तिथल्या कोणी एखादा प्रतिनिधी मंत्री म्हणून जर येणार असेल तर सुरक्षा यंत्रणेवरचा सुद्धा ताण वाढतो. मग अशा वेळी हा ताण वाढवण्याची गरज एकनाथ शिंदेंना का वाटली आहे?
आपली प्रतिमा ही मोठी व्हावी, आपली सगळी दृश्य की आपण पहलगाममध्ये गेलोय, आपण लोकांच्या गाठीभेटी घेतोय, ही दृश्य ही सर्व महाराष्ट्राने पाहावीत अशी इच्छा जी एकनाथ शिंदेंना झाली आहे ती आत्ताच्या या परिस्थितीमध्ये योग्य ठरते का हा मुद्दा आहे. कारण आत्ताची तिकडची जी स्थिती आहे ती अत्यंत भयान आहे. लोक घाबरलेली आहेत, लोकांना तिकडनं यायचंय, महाराष्ट्रात यायचंय. अशा वेळेला तुम्ही तिकडे फिरताय, तुम्ही लोकांच्या गाठीभेटी घेताय, अगदी नाही असं नाही, पण सगळ्याची पाहणी करताय. आता यासाठी तिथले स्पेशल फोर्स आहेत, सिक्युरिटी पोलीस आहेत, हे सगळं त्यांचं त्यांचं काम करतायत. अशा वेळी eknath shinde तिकडे का गेले असा देखील आपल्याला प्रश्न पडतो. आता या सगळ्या प्रश्नांबरोबर मुद्दा असा आहे की या सगळ्यामागे एक राजकारणाचा भाग आहे. तुम्हाला माहिती आहे, eknath shinde आता महायुतीमध्ये सातत्याने ते नाराज राहतात. त्यांना अजूनही असं वाटतं की दोन हजार चोवीसच्या इलेक्शन नंतर मुख्यमंत्रीपद हे आपल्यालाच मिळायला पाहिजे होतं. अगदी मान्य आहे की अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ हा eknath shinde यांनी अत्यंत उत्तम रीतीने बजावलेला आहे. पण आता साधी गोष्ट आहे की जेव्हा या निवडणुकीमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत, अशा स्थितीत त्यांचा मुख्यमंत्री होणं हे अगदी अपरिहार्य होतं. पण अजूनही eknath shinde हे ते स्वतःला मान्य करून घेत नाहीयेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्येही सातत्याने आपल्याला या कुरघोड्या बघायला मिळत आहेत. पण मुद्दा असा आहे की आता ज्या काश्मीरमध्ये, ज्या या थंडगार प्रदेशामध्ये तुम्ही जाऊन आपल्या महाराष्ट्रातला अंतर्गत राजकारण जे तापलेलं आहे याचं प्रदर्शन तुम्ही का घडवता आहात, हा प्रश्न खरं तर विचारावासा वाटतो. दुसरा मुद्दा येतो की आज eknath shinde यांची गरज कुठे आहे? तर eknath shinde यांची गरज ही महाराष्ट्रात आहे. कारण जर तसं बघायला गेलं तर eknath shinde हे डो म्हणजे त्या ते ठाणे, कल्याण, डोंबिवली याच्यावर त्यांची पकड आहे, त्यांच्या शिवसेनेची पकड आहे. आज डोंबिवलीमधले तीन कुटुंबांमधले तीन प्रमुख लोक या हल्ल्यामध्ये मारली गेलेली आहेत. तेव्हा eknath shinde जर इथे थांबले असते तर सर्वाधिक चांगलं झालं असतं असं मला तरी वाटतं. परंतु तसं न होता आणि त्या याचबरोबर राज्यामध्ये अनेक गोष्टी असतात, आज अनेक प्रश्न आहेत, तर त्यामुळे एकनाथ शिंदेंचं इथं थांबणं हे जास्त संयुक्तिक ठरलं असतं, पण तसं होताना दिसत नाहीये. आता मुद्दा असा आहे की शिंदे तिकडं गेल्याने एक युती सरकारमधला जो तणाव आहे या तणावाचं दर्शनच तुम्ही घडवता आहात का संपूर्ण देशाला? देशाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आत्ता काही गोष्टींमध्ये कुरघोड्या चालू आहेत आणि त्यात तुम्हाला पाठवलेलं नसताना तुम्ही तिथे जाताय आणि एकूण आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसं सगळं अलबेल नाही आहे हे दाखवण्याचा प्रयत्न तुमच्या या कृतीमुळे होत नाही का, असा प्रश्न या निमित्ताने विचारावासा वाटतो. आणि सगळ्यात याच्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे की आज eknath shinde तिथे आहेत आणि इथे त्यांच्या एका नेत्यानं म्हणजे शिवसेनेच्याच एका नेत्यानं, एका मंत्र्यानं, म्हस्के, नरेश म्हस्के यांनी एक असंवेदनशील वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य म्हणजे नरेश म्हस्के असं म्हणाले की eknath shinde आहेत, ते तिकडे गेलेत, तुम्ही त्यांना पत्रकार प्रश्न विचारत होते की एकनाथ शिंदेंना जायची गरज कशाला आहे, त्याच्यावर नरेश म्हस्के चिडले आणि नरेश म्हस्के असं म्हणाले की eknath shinde तिकडनं लोकांना विमानाने महाराष्ट्रात आणतायत. एवढ्यावर ते थांबले नाहीत. नरेश म्हस्के म्हणाले जी लोक सातत्याने ट्रेननी प्रवास करतात त्यांना eknath shinde विमानातनं प्रवास करून महाराष्ट्रात आणणार आहेत. अरे काय बोलताय काय तुम्ही? कुठला माज आहे हा? तुम्ही उपकार करता का त्या लोकांना तिकडनं विमानाने आणता? तुम्हाला तुम्ही उपकार करताय त्यांच्यावर? बरं, ती लोक तुम्हाला म्हणाली का की आम्हाला विमानाने घेऊन जा? हे असं असंवेदनशील वक्तव्य ते सुद्धा आत्ता पहलगाममध्ये काय स्थिती आहे हे पाहता आज देश हादरला या सगळ्या घटनेनं. भारत आज भारत सरकार याच्यावर वेगवेगळे उपाय करत आहे आणि अशा स्थितीमध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या पर्यटकांना विमान प्रवास घडवतोय, ही काय आनंदाची गोष्ट म्हणून भूषणावं तुम्ही सांगताय का? आणि eknath shinde, तुम्हाला तरी तुमचा मंत्री अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वक्तव्य करतोय यासाठीच तुम्ही गेला होतात का, हे दाखवण्यासाठी की आता मी आलोय, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सगळ्यांना मी फुकट विमानाचा प्र प्रवास घडवतोय, जरी तुम्ही लोक ट्रेनमधनं प्रवास करणारे असलात तरी मी तुम्हाला विमानाचा प्रवास घडवतोय, हे दाखवण्या दाखवण्यासाठी तुम्ही गेलात का? म्हणून मला एवढंच वाटतं, eknath shinde तुम्ही अत्यंत मुरलेले राजकारणी आहात. तुम्हाला हे नक्की कळू शकतं की आत्ता तुमची गरज पहलगाममध्ये आहे की महाराष्ट्रामध्ये आहे, पण स्वतःची प्रतिमा उंचवण्यासाठी आणि कुरघोडीचं राजकारण, श्रेयाचं राजकारण करण्यासाठी तुम्ही पहलगाममध्ये गेलात हे इथलं शेंबडं पोर सुद्धा आता सांगू शकताय. म्हणून एकनाथ शिंदेंना एवढंच मला म्हणावंसं वाटतं की eknath shinde नसती उठाठेव करण्याची ही तरी योग्य वेळ नव्हती.
तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर लिहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.